शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा आलो आहे इथं. आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि इथं आपण बघू शकता हरभरा काढणी चालू आहे आणि ही व्हरायटी आहे NVRD नवरदेव 48. आणि बघा, या प्लॉटवर एक विशेष आहे, या प्लॉटवर फक्त अंतर जे आहे या व्हरायटीचं फक्त 1.5 फूट ठेवलेलं आहे. आणि मग जे आधीचा प्लॉट होता त्या प्लॉटला 2.5 फूट अंतर ठेवलं होतं आणि त्याच शेतकऱ्याने दोन्ही जागी माल घेतलेला आहे. म्हणजे आता इथं पण घेतलेला आहे, तिथं पण घेतलेला आहे. तर आपण बघा, इथं 1.5 फुटानं ज्यावेळेस घेतला NVRD नवरदेव 48 आणि सकाळी आपण त्या प्लॉटवर गेलो होतो त्या शेतकऱ्याच्या, तिथं बघा, तिथं 2.5 फुटाने घेतलेला आहे. दोन्ही जागचे आपण पाहिलं तर तिथं त्या शेतकऱ्याला इथं एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे 35 क्विंटल उत्पादन 2 एकरमध्ये झालं, म्हणजे 17.5 क्विंटलचा उतार आला. आणि आता इथं आलो तर इथं बघूया आपण, या शेतकऱ्याला इथं 1.5 फुटाने हा हरभरा पेरला तर इथं किती अंतर म्हणजे उतार आहे ते. तर आता झालं सर्व यायचं चालू आहे, मला फोन आला, मी आलो. आता बघूया या शेतकऱ्याला इथं आता हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र आहे 1.5 एकर फक्त. बघा, इथं फक्त 1.5 एकर क्षेत्र आहे आणि ते मागचं जे क्षेत्र होतं ते 2 एकर होतं. आणि आता या शेतकऱ्याचा आता इथला जो डेमो आहे बघा, या 1.5 एकरमध्ये NVRD नवरदेव 48 ही व्हरायटी 1.5 फुटावर केली. कुठल्याही प्रकारचं इथं काहीही नियोजन वेगळं केलं नाही, त्याच प्रकारे केलं URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं. तर इथं बघूया आपण कशा प्रकारे नियोजन झालं ते. आता इथं कट्टे जे झाले तर 80-80 किलोचे झाले. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. 30 नंतर हे भरणं चालू आहे. 31 32 33 34 35 36 37 38 38 कट्टे आणि एक कट्टा किंवा 2 कट्टे अजून भरती आहेत, म्हणजे 40 कट्ट्याची भरती होऊ शकते इथं. आणि 80-80 किलोचे हे कट्टे आहेत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे ही जी व्हरायटी आहे NVRD नवरदेव 48 आहे, सकाळचाच शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याचे हे दोन्ही प्लॉट आहेत. आणि इथं अंतर शेतकऱ्याने बघा इथं 1.5 फूट ठेवलं आणि तिथं अंतर ठेवलं होतं 2.5 फूट. आणि अजून या शेतकऱ्याचा प्लॉट इथं उभा आहे, आपण इथं बघू शकता, कापणीला सुरुवात केलेली आहे या शेडच्या समोर. तर आता इथं बघा, या शेतकऱ्याचं इथं साधारणतः नियोजन सारखं आहे का ती विचारू. त्यातलं आणि यातलं नियोजन सारखंच आहे का?
हो, सारखं.
म्हणजे काही फरक नाही?
नाही नाही, दोन्ही एकच नियोजन.
म्हणजे DAP तिथं दिलं, मग तिथं 2.5 फूट अंतर ठेवलं, इथं 1.5 फूट अंतर ठेवलं, याचं कारण काय?
हो.
म्हणजे पाहायचं होतं का डेमो प्लॉट अनुभवासाठी असं का?
अनुभवासाठी. जास्त अंतर आहे तितकंच हरभरा चांगल्या प्रकारे.
आणि बी तेवढं टाकलं का?
हा, बी तेवढं टाकलं.
म्हणजे 20च किलो एकरी.
20च किलो.
आता या 1.5 एकर म्हणजे तुम्हाला एवढं हे कट्टे जे भरले 1.5 एकरमध्ये तर हे साधारणतः तुम्हाला आता हे साधारण किती क्विंटल व्हायला पाहिजे? 40 कट्टे भरायला पाहिजे.
हो, 40 बरं आहे, झालेच ना 40. 2 क्विंटल झालेच मला आहे खाली.
म्हणजे 8 8 32, 32 म्हणजे साधारण तुम्हाला इथं 20चा ॲव्हरेज समजा सहज यायला पाहिजे दीड फुटावर.
हो.
आणि नियोजन खताचं एकदा का दोनदा?
एकदा.
एकदाच. कुठलं टाकलं होतं?
DAP खत एकदा टाकलं होतं.
आणि फवारण्यामध्ये किती फवारण्या केल्या होत्या?
फवारण्या 5.
5 फवारण्या.
हा.
आणि इमामेक्टिन किती वेळ दिलं होतं?
1 किंवा 3.
3 वेळ. आणि क्लोरोपायरिफॉस, बाकी वरखत वगैरे काही टाकलं नाही, कशाच प्रकारचं नाही.
हा, 2. नाही नाही, काहीच नाही. नाही नाही, कोणीच नाही.
तर मग अशा प्रकारचं हे नियोजन तुम्ही केल्यावर तुम्हाला म्हणजे आता एवढाला उत्पन्न होत असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी हीच व्हरायटी घेसाल का?
हो ना.
आता सकाळचा तुमचा प्लॉट जो पाहिला आपण त्या प्लॉटमध्ये पण फक्त 2.5 फुटानं होतं. तर मग आता पुढच्या वर्षी 1.5 फूट घेणार, 2 फूट घेणार की 2.5 फूट घेणार?
2.5 फूट घेणार.
2.5 फूट म्हणजे याच्यासाठी आपल्या म्हणजे वखरवाळी वगैरे जमते हो, याच्यात थोडी वखरवाळी जमत नाही म्हणजे तुम्ही आणि निंदाचे पैसे वाचतात आणि फवारणीचे खताचे सुद्धा पैसे, मग तुम्हाला सल्फर वगैरे टाकायचं काम पडलं नाही, मायक्रोन्यूटनची बॅगे टाकायचं काम नाही, म्हणजे ते 1,500 रुपये वाचले, 8 8 1600.
2.5. हो. नाही, त्याच्यात एकच पाळी चालते, त्याच्यात 2 पाळ्या चालतात. निंदाचे पैसे वाचतात. त्याच्यात 2 किंवा 3 पाळ्या चालतात. नाही. नाही नाही, काहीच नाही. हो. हो.
आणि फवारणी म्हणजे 200 रुपयाचा पंप पडायचा तर 40 किंवा 20 रुपयाचा पडला, तर त्यामुळे त्यातले पैसे वाचले.
हो हो. हो.
तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आता ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे. आणि URUB प्रक्रियेचा फायदा भरपूर झाला तुम्हाला.
हो हो, भरपूर झाला.
URUB प्रक्रिया म्हणजे तुम्हाला यू म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, R म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, आणि दुसरी गोष्ट उगवण शक्ती 100% बनते, कारण याला आपण फिल्टरिंग भरपूर करतो.
हो. हो. हो.
आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे बलवान बनवणे, म्हणजे जमिनीत जेवढी ताकद आहे तेवढी ताकद याला सर्व येते. तर अशा प्रकारे ही व्हरायटी एकदम चांगली काम करते.
तर.
तर माल पण चांगल्या प्रकारे निघायला आहे. URUB प्रक्रियेचा जबरदस्त माल आहे आणि उत्पादन पण एकदम छान झालेलं आहे. आता हे याच्यावर URUB प्रक्रिया करण्यासाठी, फिल्टरिंग करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आता हा माल आपल्याला इथून घेऊन जायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण या मालाचं म्हणजे उन्हामध्ये 10 दिवस वाळू घालायचं एप्रिलमध्ये आणि नंतर URUB प्रक्रिया करायची आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आणि त्याच्यानंतर मग आपण पेरणीयोग्य हा बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं URUB प्रक्रियेमुळं 6,000 रुपये एकरी उत्पादन खर्च आपला वाचलेला आहे. आणि ही व्हरायटी जी आहे नवरदेव 48 NVRD या व्हरायटीपासून चांगलं उत्पादन या शेतकऱ्याला आलेलं आहे, आपण इथं बघू शकता. आणि शेतकऱ्याचं म्हणणं पण आहे 1.5 फुटापेक्षा 2.5 फुटावर ही व्हरायटी चांगलं काम करते. उत्पादन थोडंसं वाढलं, कारण हा थोडा लवकर पेरला होता, तो थोडा उशिरा पेरला होता, परंतु एवढंच झालं की तो उशिरा जरी पेरला तर 8 दिवसाचा फरक होता, पण ते उशिरा पेरल्यामुळं आणि दुसरी गोष्ट तिथं पाण्याचं व्यवस्थापन थोडं कमी प्रमाणात झालं आणि इथं पाण्याचं व्यवस्थापन थोडं जास्त झालं, त्यामुळे सुद्धा बराच फरक पडला. आणि शेतकऱ्याचं म्हणणं पण आहे की इथल्यापेक्षा हीच पद्धत 2.5 फुटाची चांगली आहे, कारण 2.5 फुटाने दोनदा डवरणी होती आणि दोनच बाया निंदन करतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला व्यवस्थापन पाणी देण्याचं सुद्धा चांगल्या प्रकारे होते.